अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज, स्वागत आहे तुमचं माझ्या या व्हिडिओमध्ये. तर काही दिवसांपूर्वी मी अष्टलक्ष्मी कुंचम लॉन्च केलेला होता माझ्या चॅनलवर. तर काही बऱ्याचशा ताईंचं असं कन्फ्युजन झालेलं आहे की तो अष्टलक्ष्मी कुंचम मी बोलले त्यामुळे त्यांना असं वाटत आहे की तो धनलक्ष्मी कुंचम नाही आहे. तर तसं अजिबात नाही, मी तुमचं कन्फ्युजन इथे क्लिअर करत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, क्लिअर तुम्हाला समजेल सगळ्या गोष्टी. त्यामुळे कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा व्हिडिओ, त्यानंतरच तुम्हाला तुमचे कन्फ्युजन दूर होईल. तर आपण पाहूया. तर आता सगळ्यांना माहितीच असेल, हा जो आपला रेग्युलरचा कुंचम आहे तो सगळ्यांना माहितीच असेल. ज्यांना कोणाला माहिती नाही आहे कुंचमबद्दल, तर कुंचमची सेवा ही साऊथमधून आलेली आहे आणि कुंचमची पूजा केल्याने आपल्या धनप्राप्तीचे मार्ग जे आहेत ते खुले होतात. सुख, समृद्धी, ऐश्वर, संपत्ती, संतती हे सगळं आपल्या मार्गी लागण्यासाठी किंवा याची प्राप्ती होण्यासाठी ही धनलक्ष्मी कुंचमची पूजा केली जाते. याच्यामध्ये असं बालाजी भगवानांचं हातामध्ये जे शंख, चक्र आणि त्यांचं तिलक जे असतं त्याचं प्रतिमा इथे दिलेली आहे. त्याचबरोबर धनलक्ष्मी दिलेली असते धनलक्ष्मीची प्रतिमा आणि गजांतलक्ष्मी असतात. तर हा आपला रेग्युलर कुंचम आहे. त्याची पूजा कशी करायची आहे, कशासाठी वगैरे हे सगळं मी माझ्या चॅनलवर अपलोड केलेलं आहे. आणि ह्याचे फायदे म्हणजे ही पूजा केल्याने मला काय फायदा झालेला आहे ते पण मी एका व्हिडिओ थ्रू सांगितलेलं आहे. माझा बिझनेस आता जो झालेला आहे एवढा मोठा, तो ह्याच धनलक्ष्मी कुंचम पूजेमुळे झालेला आहे. आणि हा जो अष्टलक्ष्मी कुंचम मी म्हटले तो माझ्या एका कस्टमरने तयार करून घेतलेला होता, कस्टमाइज करून घेतलेला होता. कारण त्यांनी ही पूजा साऊथमध्येच पाहिलेली होती, पण त्यांना माझ्याकडून बनवून हवा होता, त्यामुळे मी त्यांना हा बनवून दिलेला होता. तर म्हटलं आपले जे बाकीचे जे पण यूट्यूब व्ह्यूवर्स आहेत, कस्टमर्स आहेत, त्यांच्यासाठी पण आपण लॉन्च करावा, त्यासाठी हा अष्टलक्ष्मी कुंचम बनवलेला आहे. तर बऱ्याचशा ताईंचं कन्फ्युजन आहे की हा धनलक्ष्मी कुंचम नाही आहे, तर तसं नाही आहे. इथे आपला हा रेग्युलर कुंचमवर जे असतं शंखचक्र तिलक आणि धनलक्ष्मी आणि गजांतलक्ष्मी. तर इथे एक मला सांगायचं आहे, फक्त धनलक्ष्मीची पूजा केल्याने तर आपल्याला धनाची प्राप्ती होतेच, पण धनलक्ष्मीची पूजा केल्यानेच पैसा मिळतो असं नाही आहे. पैसा सगळं काही नाही आहे. तर जर आपली प्रकृती नीट असेल, आपण चांगलं कमवू, त्याच्यानंतरच आपण चांगलं राहू, आपण चांगलं कमवू. आणि त्याच्यानंतर अष्टलक्ष्मी जे तो आपल्या आहेत आपल्या हिंदू धर्मामध्ये, ते मी तुम्हाला इथे फ्रेममध्ये दाखवते, एकच मिनटं. तर बघू शकता तुम्ही, ह्या ज्या अष्टलक्ष्मी आहेत, धनलक्ष्मी आली, त्याच्यामध्ये धान्यलक्ष्मी, आद्यलक्ष्मी, वीरलक्ष्मी, विजयलक्ष्मी, गजलक्ष्मी, संतानलक्ष्मी, ऐश्वर्यलक्ष्मी, ह्या 8 प्रकारच्या लक्ष्म्या आहेत. तर ह्यांचं सगळ्यांचं पूजन केल्याने आपल्याकडे जे आहे अष्टलक्ष्मी नांदत असते. म्हणजे फक्त धनलक्ष्मीची पैसा केल्याने पूजा केल्याने पैसा आला असं नाही आहे. तर ह्या 8 लक्ष्म्यांची पूजा केल्याने जे आपल्याला सुखप्राप्ती होते, धनप्राप्ती होते, त्याचं काही वेगळंच आहे. त्यामुळे हा धनलक्ष्मी कुंचम मी तयार करून घेतलेला आहे.
तर इथे दाखवते मी हा अष्टलक्ष्मी कुंचम का आहे. तर इथे बघू शकता हा तुम्ही रेग्युलर कुंचमवर तर असतंच हे, तर ते आपल्या ह्या अष्टलक्ष्मी कुंचमवर आहेच. त्याचबरोबर मागे इथे जसं मी फ्रेममध्ये दाखवलं सगळ्या 8 प्रकारच्या लक्ष्म्या, तर त्या सगळ्या लक्ष्म्यांचं स्वरूप इथे दिलेलं आहे. 8ही लक्ष्मींचे स्वरूप ह्याच्यावर दिलेलं आहे. त्यामुळे हा अष्टलक्ष्मी कुंचम मी असं बोलते. तर असं नाही आहे की हा धनलक्ष्मी कुंचम नाही आहे, तर हा कुंचम आहे तो अष्टलक्ष्मी कुंचम आहे. फक्त धनलक्ष्मी कुंचम नाही तर अष्टलक्ष्मी कुंचम, कारण 8ही लक्ष्म्यांची पूजा केल्याचं फळ आपल्याला भेटतं. त्याचबरोबर विष्णू भगवानांची, बालाजी भगवानांची पण पूजा होते, कारण जिथे विष्णू भगवान आहे ते स्थान लक्ष्मी माता कधीही सोडत नाही. त्यामुळे इथे विष्णू भगवानांची पूजा आपली इथे होते आणि त्याचबरोबर 8ही लक्ष्म्यांचं पूजन केल्याचं सुख, समृद्धी, वैभव आपल्याला मिळावं त्यासाठी हे अष्टलक्ष्मी पण या कुंचमसोबत दिलेले आहेत. त्यामुळे तुम्ही इथे बिलकुलच असं मनात आणू नका की हा धनलक्ष्मी कुंचम नाही आहे, तर हा अष्टलक्ष्मी कुंचम आहे. आपल्या रेग्युलर कुंचमपेक्षा अतिशय प्रभावी हा अष्टलक्ष्मी कुंचमची पूजा आहे. त्यामुळे ज्यांना कोणाला ऑर्डर करायचं आहे त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर व्हॉट्सॲप करा आणि तुमची ऑर्डर प्लेस करा आत्ताच, कारण मार्केटमध्ये हा सध्या आलेला नाही आहे आणि लवकरात लवकर ऑर्डर करा, कारण ह्याच्यासाठी ऑर्डर्स येत आहेत मला आत्ता तरी सध्याला, त्यामुळे आउट ऑफ स्टॉक होण्याची शक्यता आहे. त्यामुळे ज्यांना कोणाला ऑर्डर करायचं आहे लवकरात लवकर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर व्हॉट्सॲप करा आणि तुमची ऑर्डर प्लेस करा. घरपोच पंचोपचार पूजा करूनच तुम्हाला हा कुंचम तुमच्या ॲड्रेसवर मी पाठवणार आहे. तर हा अष्टलक्ष्मी कुंचम लवकरात लवकर ऑर्डर करा आणि हा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.